नमस्कार. आपण 2 दिवसांपूर्वी जे PSI Shinde होते त्यांची आपण बाईट घेतली होती. खरं तर जीवाची पर्वा न करता पोलिसांनी एक बीपची ज्या आलिशान गाडीमध्ये 600 किलो बीप होतं ती गाडी पकडण्यात आली होती. परंतु त्या कारवाईच्या पाठीमागं पोलिसांना ज्यांनी माहिती दिली किंवा पोलिसांच्या पथकासोबत जे सक्रिय सहभागी होते असे आपल्याबरोबर शिवराज संगनाळे आहेत. सर नमस्कार.
जय श्रीराम.
खूप वर्षापासून तुम्ही गोरक्षणाचं काम करताय.
2013 पासून.
का?
गाई वाचावी, तिचं संवर्धन व्हावं या गोष्टीसाठी आपण ते काम करतो.
कोणत्या असं तुमचं काय बजरंग दलाशी संबंध जोडायचा की ते
आम्ही सर्व काम करतो ते शिवशंकर स्वामींच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्याच माध्यमातून करतो.
शिवशंकर स्वामी पुण्याला असतात.
हो, मानद पशुपालन अधिकारी आहेत ते. महाराष्ट्र शासनाने त्यांची नियुक्ती केलेली आहे आणि त्यांच्यावर वारंवार होणारे हल्ले, त्यामुळे आपल्या आज महाराष्ट्र पोलीस प्रशासनाने त्यांना संरक्षण देखील दिलेलं आहे.
आता शिवशंकर स्वामींना पूर्ण महाराष्ट्रामध्ये ओळखलं जातं, तशीच तुमची बी आता एक ओळख निर्माण झालेली आहे.
जी ओळख आहे ती गाईची, आम्ही आपल्या निमित्त मात्र आहे.
किती गायांचा कत्तलीपासून वाचवल्यात तुम्ही?
एक 10-15 हजार झाले असतील आता.
10-15 तुम्ही प्रत्यक्ष त्यामध्ये सहभागी होता.
हो हो.
मग आता आपला हा शिवजन्मभूमी आहे, याच ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कत्तल चालते.
शिवजन्मभूमी छत्रपतींची जन्मभूमी आपली ती. छत्रपतींनी कसायांचे हातकलम केले होते, तर आमचं म्हणणं आहे पोलीस प्रशासनाने देखील जुन्नरच्या कसायांचे हात कलम नाही करता येणार आपल्याला, पण ते पूर्ण थांबवावं. कायदेशीरदृष्ट्या तेवढी अडचण येऊ शकते, पण पूर्ण थांबवण्याचं काम जर झालं तर शिवजन्मभूमी ही कत्तलमुक्त होईल. आणि आमचा ध्यास हाच आहे, महाराष्ट्र कत्तलमुक्त करायचं आहे आपल्याला, पण त्याची सुरुवात जन्मभूमीपासून व्हावी, कारण छत्रपतींचा इतिहास आणि वारसा आपल्याला लाभलेला आहे.
तुमच्यावर अनेक हल्ले झाले, 307 सारखा हल्ले करण्याचे प्रयत्न झाले, वेळोवेळी हल्ले होत आहेत, तरी तुम्ही हे काम चालूच ठेवले.
गाईच्या आशीर्वादाने ज्याचं जिथं जाणार आहे तो तो जाणारच आहे, त्याला तर आपण थांबवू शकत नाही. पण जर गाईचा आशीर्वाद आहे त्यामुळे काही झालं नाही आजपर्यंत आणि इथून पुढे काही होणार नाही एवढा विश्वास आम्हाला आहे.
तर 15,000 गाय तुम्ही वाचवलेल्या आहेत, बरोबर आहे, आम्ही पण त्याला साक्षीदार देखील आहोत. परंतु आता ही जी काल परवाची जी कारवाई झाली, एकदम भन्नाट कारवाई झाली, कसं झालं जरा थोडक्यात सांगता का?
गाडी संगमनेर दिशेने येत होती. सर्व गोरक्षकांनी नारायणगाव पोलीस प्रशासनाच्या मदतीने बायपासला गाडी अडवण्याचा प्रयत्न केला, पण गाडीचा जो ड्रायव्हर होता तो जुन्नरचा होता आपला, त्याला रस्ते वगैरे सगळे माहीत होते. मग त्यांनी पूनम हॉटेलपासून जुन्नरच्या दिशेने गाडी वळवली आणि त्या गाडीला पासिंगला एक गाडी होती. म्हणजे आजपर्यंत आपण सांगत होतो या सगळ्या गोष्टी की पासिंगला गाडी नसती, तर पासिंगला गाडी, त्या गाडीमध्ये माणसं, या सगळ्या गोष्टी असतात त्या गाडीच्या संरक्षणासाठी.
संरक्षणासाठी, त्या तुम्हाला फोन किती वाजता आला?
11च्या आसपास.
बर, म्हणजे ती गाडी कुठे आहे? आळेफाट्यावरून कुठे येते?
संगमनेर साईडने येत होती ती गाडी.
म्हणजे हे जे कत्तल चालते प्रामुख्याने संगमनेर शहरामध्ये चालते का कसं चालतं काय माहिती?
प्रामुख्याने संगमनेर, जुन्नर, बेल्हा, त्यात बादशाह तलावाचा काही भाग, श्रीरामपूरचा भाग, राहुरी अशा ठिकाणी आत्ता प्रामुख्याने एवढ्या ठिकाणी कत्तल चालू आहे.
म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये आपला हा परिसर सुद्धा आहे.
हो आहे.
म्हणजे बादशाह तलाव वगैरे हे जे बेला
हो, आपलेच पोलीस स्टेशन, जुन्नर पोलीस स्टेशनने पण त्याच्यावरती गुन्हे दाखल केलेले आहेत. त्या संदर्भात प्रशासनाने जागेवर जाऊन रेड केलेले आहेत त्या, ज्याच्यामध्ये 2 वेळा कत्तलखाने ह्या 3 वर्षांमध्ये उद्ध्वस्त करण्यात आले, 3 ते 4 वर्षांमध्ये.
तर तुम्हाला फोन आला 11 वाजता अशा अशा पद्धतीने जी संगमनेरवरून नारायणगावच्या दिशेने गाडी येत आहे, मग कशी कारवाई झाली?
संगमनेर दिशेने गाडी येत होती, पण बऱ्याच वेळा काय होतं की कधी कधी गाडी येणारा टाईम वगैरे चेंज होत असतो, मग त्यामुळे पोलीस प्रशासनाला अगोदरच सांगणं, त्यापेक्षा गाडी येताना दिसली संगमनेरवरून, मग आम्ही नारायणगाव पोलीस स्टेशनला कळवलं. भीमा कोरेगावचा बंदोबस्त असल्या कारणास्तव आपल्या पोलीस प्रशासनाचा बराचसा स्टाफ कमी होता, त्यामुळे जी मदत मिळाली आम्हाला ती थोडी त्या दिवशी कमी होते, म्हणून मग समोरच्याला पळायला जागा भेटली.
बर, मग
जर ते नसतं झालं तर मदत जर मोठ्या प्रमाणात असती तर आम्ही इथंच ते सगळं त्यांना पकडलं असतं.
गाडी पुढं आणि तुमची गाडी पाठीमागं, कुठून कसा प्रवास झाला तो?
हो, तो आता जवळजवळ आम्ही टोल नाक्यापासून इकडे आलो, चाळवाडी टोल नाक्यापासून, चाळवाडी टोल नाक्याच्या थोडं पुढून नारायणगाव दिशेने आलो.
कोणता टोल नाका? चाळकवाड्याचा.
नारायणगाववरून त्यांनी पाटेखेरेमाळ्यातून गाडी आपल्या जुन्नर रोडला टाकली.
काय स्पीड होता गाडीचा?
120, 110, 120.
तुमच्या गाडीचा तेवढंच असेल. समजा पुढची गाडी थांबली असती तर?
गाडी थांबणार नव्हती ना, ती दिसत होतं ना आपल्याला.
म्हणजे जीवाची पर्वा न करता तुम्ही पाठलाग चालूच ठेवला. पण ती गाडी आम्हाला असं पोलिसांनी सांगितलं तशीच गाडी ती जुन्नरपर्यंत गेली
ती गाडी जुन्नरपर्यंत गेली, जुन्नरवरून कारखान्यापर्यंत आली, कारखान्यावरून परत शिरवलीला आली, तिथून तेजेवाडी, तेजेवाडीवरून महाबरवाडी, विठ्ठलवाडी, हापूसबाग अशा पद्धतीने ती बराच प्रवास केला, जवळजवळ 40-45 किलोमीटरचा.
आणि शेवटी सगळे पळून गेले.
हा, शेवटी सगळे पळून गेले. त्याला पुढून एक पिकअप आली समोरून, त्यामुळे त्याला पळायला जागा नाही राहिली, मग तो पळून गेला.
बरं, मग आता
त्याच्यावरती म्हणजे जुन्नर पोलिसांनी आत्ता आरोपी पण जमा केला होता आणि जी गाडी क्रॉसला होती ती गाडी पण प्रशासनाने जमा केली. म्हणजे तपास खूप स्पीडने चालू ठेवला त्यांनी तो.
म्हणजे ह्या गाडीच्या सोबत जी गाडी होती या आरोपींच्या याच्यासाठी
ती पण जुन्नर पोलीस, हो, जुन्नर पोलीस प्रशासनाने ताब्यात घेतलेली आहे.
कोण आहे याचा मास्टर माइंड?
त्याचा मास्टर माइंड अजून त्या गाडीचा मालकच असावा ज्याने हे सगळं केलंय. तपास चालू आहे त्याचा आता, त्यात एक निष्पन्न होईल ते.
नाही, काही गुन्हेगार जे आहेत त्यांच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला या बाबतीत. काय नाव आहे त्यांचं?
त्याच्यामध्ये अहमद राजा शेख एक नाव आहे, जुन्नर.
ते कुठले आहे राजाशी? जुन्नरची.
हो, जुन्नरचं आहे.
आणि संगमनेरवरून घेऊन येतात बीफ.
हो, काय होतं कधी कधी यांना इथं जर समजा आपल्या पोलीस प्रशासनाने कारवाई केली तर नाही मिळालं तर मग बाहेरून आणलं जातं आहे अशा वेळेस.
बरं, म्हणजे जुन्नरमध्ये जर कारवाई चालू असेल तर संगमनेरला सुरू असतं आणि संगमनेरवर कारवाई असेल तर
हो, राहुरी, श्रीरामपूर, इकडं सिन्नर.
या ठिकाणी पोलिसांचं काय आहे? म्हणजे पोलिसांवर टीका देखील केली जाते का गोमांस चालू आहे किंवा पोलीस काय दुर्लक्ष करतात, तुम्ही कसं पाहता याकडे?
पोलिसांचं सहकार्य चालू आहे म्हणून आज एवढ्या कारवाई चालू आहे. जर त्यांनी या गोष्टी सहकार्यच केलं नसतं तर मला वाटत नाही की गोरक्षकांना एवढं काम करणं सोपं गेलं असतं. गोरक्षक एकटेच पळू शकत नाही जोपर्यंत त्यांना पोलीस प्रशासनाची साथ भेटत नाही.
म्हणजे पोलीस सर्वस्वी म्हणजे तुम्हाला सहकार्य करत असत.
पोलीस सर्वस्वी जिथं चूक आहे त्या प्रत्येक गोष्टीला ते चूक म्हणून त्या गोष्टी ते कारवाई करतात त्याच्यावरती. जर समजा एखादी गाडी थांबवली गेली आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्याचा गोवंश असेल तर चौकशी अंती काळाला शेतकऱ्याचा गोवंश आहे तर तो सोडण्यात येतो, त्याच्यावरती गुन्हा दाखल केला जात नाही.
पण आता एवढं मोठं जे हे अर्थकारण आहे, हे नक्की कसं अर्थकारण आहे? शेतकऱ्याकडून या गाई जनावरं कशी विकत घेतलं जातात, कसं ते काय म्हणजे अर्थकारण आहे सांगता का?
याच्या मागं गणित असं आहे की कसं आहे, आता बऱ्याच ठिकाणी स्वतः गोवंश विकत घेत नाही, त्यांनी एजंट पाळलेले आहेत. या एजंटांमध्ये काही हिंदू पण आहेत. मग यांनी त्या गोवंश घ्यायचा, तो गोवंश घ्यायचा कत्तलखान्यापर्यंत पोच कसा होणार? तर हिंदू एजंट तो गोवंश घेणार, तो कसायला देणार, तिथून त्या गाडीत भरला जाणार, तिथून तो कत्तलखान्यापर्यंत जाणार. आणि हा कत्तलखाना कोणताच वैध नाही आपल्याकडचा. म्हणजे वेळ पडली तरी एक 4 बाय 6चं शेड मारलं जातं, 10 बाय 15चं शेड, आणि त्यामध्ये ही सगळी कत्तल चालते.
किती रुपयाला जनावरे खरेदी केली जातात?
जनावरं जर मोठं असेल तर 10-12 हजार रुपये, लहान असेल तर 2-3 हजारपासून पण सुरुवात होते.
आणि मग हे कटिंग करून काय जागेवर विकतात की ते मुंबई पुण्याला पाठवतात, कसं असतं?
जर समजा कटिंग केली इथं तर थोडंफार जे आहे ते जागेवरती विकलं जातं आणि बाकी बहुतांश जे आहे मग मुंबई आणि पुणे यासारख्या ठिकाणी एक्सपोर्ट केलं जातं. आणि जर प्रमाण जास्त असेल तर मग आपल्याकडून म्हणजे स्वामींनी पण याच्यावरती मागच्या वेळेस पाहिलं होतं, आम्ही 55 टन एकदा पकडलं होतं स्वामींच्या मार्गदर्शनाखाली स्वामी असताना, आणि त्यावेळेस व्हिएतनाम आणि दुबई यासारख्या बाहेर देशांमध्ये पण हे एक्सपोर्ट होतं.
अरे बापरे, मोठा बिझनेस आहे हा.
हो,
मग आता काय 10-12 हजार रुपयाचं जनावर आणायचं, ते कटिंग करायचं आणि पुढं तेच काय किती रुपये मिळतात त्या लोकांना?
200 रुपये किलोने काहीतरी त्यांचं ते जनावर जातं पुढं, म्हणजे गोमांस विकलं जातं.
म्हणजे 10,000 रुपयाला जे जनावर घेतलं जायचं 200 किलो तरी होतं का वजन ते?
त्याचे 50,000 कसे होणार? हे 300 किलो भरत असतं ते. हो,
300 गुणिले 200 म्हणजे 50,000 रुपयाला ते विक्री करतात.
60,000च्या आसपास.
अरे बापरे, मोठा बिझनेस.
त्याच्यामध्ये म्हणजे परत चामड्यांचे पैसे वेगळे, हाडांचे पैसे वेगळे. हे अर्थकारण आपण जेवढं म्हणतोय त्यापेक्षा मोठं आहे.
म्हणजे हाडं पण विकले जातात.
हाडं पण विकले जातात,
आता
शिंग विकली जातात, हाडं विकली जातात, कातडं विकलं जातं त्याच्यामध्ये.
म्हणजे पूर्ण गोवंशाचा म्हणजे वापर.
भारतीय गोवंश हा जो आहे तसा पाहिला तर भारतीय गोवंशाचा कोणताही तुकडा जर तो आयुर्वेदात घेतला आपण तरी वाया जात नाही, आणि ह्या कसायांनी जरी घेतला तरी त्यांना वाया जात नाही.
हे आता ठीक आहे, आपल्या परिसरात कारवाई वगैरे होतात, तरी ही जे पोलीस तर तुम्ही म्हणताय सहकार्य करतात, तरी पण हे धंदे बंद का होत नाही?
अर्थकारण मोठं असल्या कारणासोबत ते थांबत नाहीत.
काय गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक यामध्ये आहेत?
याच्यामध्ये आता एक 30 तारखेला महाआरती झाली, त्यामध्ये स्वामींनी पण आवाहन केलं आहे आणि आम्ही आत्ता मुख्यमंत्र्यांशी पण या विषयावरती बोलणार आहे की जो कायदा आहे, आता राज्यमाताचा दर्जा भेटलेला आहे आम्हाला गाईसाठी, तर तोच फक्त पुढं होऊन सेशन कमिटेड व्हावा आणि या सर्वांना अटक व्हावी. कारण सकाळी आरोपी पकडला जातो, संध्याकाळी नोटीसवर मिळतो किंवा जामीन होतो त्याचा, एका दिवसामध्ये तो बाहेर येतो.
म्हणजे कायदा केलाय पण पॉवरफुल नाही कायदा.
हो, थोडं का कायदा पॉवरफुल असणं गरजेचं आहे त्याच्यामध्ये.
आता तुम्ही इथं सांगितलं का इथून सगळं, तर हे म्हणजे आलिशान गाड्या या ठिकाणी वापरल्या जातात, कोरोला गाड्या 20-20 15-15 लाखाच्या, हे का?
अर्थकारण तेवढं आहे आणि ह्या गाड्यांकडे बघून अंदाज येत नाही ना कोणाला. म्हणजे पहिलं पिकअप यासारख्या गाड्यांमध्ये गोमांस जायचं, आता मध्ये आपण दुधाचा टँकर बघितलाय, दुधाच्या टँकरमधून गोमांस वाहतूक, कारमधून गोमांस वाहतूक, का तर बाबा गोरक्षकांची आणि पोलीस प्रशासनाची दिशा बोलवावी.
ते पाठीमागं भाजीपाला ठेवायचा आतमध्ये.
हो, म्हणजे काही गाड्यांमध्ये मागं कांदे ठेवले होते, काहींच्या मागे बटाटे आहेत, काहींच्या मागे भुसाच्या पोत्या आहेत, अशा पद्धतीने ते ठेवलं जातं. आतमध्ये बीफ आहे त्या पद्धतीने. आणि कार असेल तर मग कारची मागची काच ब्लॅक फिल्मिंग करणं फक्त, आणि त्याच्यामध्ये पूर्ण एक शीट काढून टाकायचं आणि त्यामध्ये 600 किलो पूर्ण कसं बसतील त्या पद्धतीने ती व्यवस्था केली जाते.
सिस्टमॅटिक पद्धतीने व्यवसाय चालू आहे हा.
हो, सिस्टमॅटिक पद्धतीने व्यवस्था केली जाते. आणि ज्या ठिकाणी समजा एखादी गाडीची कॅपॅसिटी थोडी कमी असेल तर तिला पाटा टाकून म्हणा, स्प्रिंग टाकून म्हणा, तिला थोडंसं उचललं जातं का जेणेकरून गोमांस 600 किलो बसलं तर ती गाडी नॉर्मली गाडीसारखी दिसावी बाहेरून पाहिल्यावरती.
अच्छा. म्हणजे कुटुंब सुद्धा एक हा व्यवसाय करू शकतो, एका रात्रीत 50-60 हजार रुपये कमवू शकतात ते लोक.
हो हो.
त्यामुळे पण आता ठीक आहे, या ठिकाणी कारवाई होते किंवा चालू आहे तो भाग वेगळा. हे मुंबई पुण्याला हा जातं कुठे हे गोमांस?
मुंबई पुण्याला इथून त्यांचा जो म्हणजे भाग असेल ज्या ठिकाणी गोमांस खाल्लं जातं इथून तिकडं पाठवलं जातं ते.
तिकडे काय पोलीस वगैरे काय ते
तिकडं पण कारवाई होतात. म्हणजे आत्ता जी परवा दिवशी कारवाई झाली 29 तारखेला, त्याच्यामध्ये ज्या गाडीने पाठलाग केला होता त्याच्याच मालकाची एक गाडी शिवडी पोलीस स्टेशनला पकडली गेली अशी माहिती मिळाली आम्हाला, आणि ती पण इकोस्पोर्ट गाडी होती.
चांगल्या चांगल्या गाड्या वापरतात.
हो, चांगल्या गाड्या वापरल्या जातात.
आता तुम्ही अनेक हल्ल्याला बळी पडलेला आहेत. सगळ्यात भयानक हल्ला कोणता होता तुमच्यावर?
2022 साली झालेला.
काय झालं होतं?
गाडीचाच पाठलाग करत होतो. गाडीचा पाठलाग करत असताना समोरच्यांना माहीत झालं की आम्ही पाठलाग करतोय, मग त्या हिशोबाने त्यांनी एक 30-40 जण गोळा झाले होते.
ठिकाण कुठलं होतं?
जुन्नर.
सेन्सिटिव्ह.
सेन्सिटिव्ह, सगळ्यात सेन्सिटिव्ह एरिया तो.
काय 22 जण होते?
हा, एक 20 ते 25 जणांच्या आसपास होते ते.
रात्रीचे किती वाजले होते?
रात्री 10च्या आसपासचा टायमिंग होता, 9 ते 10च्या.
पोलीस होते?
हो, पोलिसांनी मदत केली म्हणून.
नंतर काय झालं होतं?
हो, पोलिसांनी.
22 जणांनी काय केलं?
गोधऱ्यावरून गाडी निघाली होती, आम्ही तिचा पाठलाग करत होतो आणि पाठलाग करत असताना ती गाडी पूर्णतः कसायांच्या एरियामध्ये गेली. तिथून आम्हाला निघायला जागा नव्हती म्हणून दुसऱ्या रोडने आम्ही निघालो, तर त्यांनी पाठलाग केला, एक 20-25 जणांनी मारहाण केली होती.
त्यामध्ये पोलीस प्रशासन जर वेळेत पोहोचलं नसतं, पोलीस प्रशासन आणि स्थानिक काही नागरिक, तर प्रसंग काहीतरी वेगळा असता त्यावेळेसचा.
म्हणजे तुमचा खून पण केला केला असता.
नियोजनबद्ध त्यांचं आता हातात तर सुरे वगैरे होते.
हे धाडस त्यांच्यात येतं कुठून?
आता ह्या धंद्यामध्ये त्यांना त्यांच्या हिशोबाने हा धंदा, गाई ही आपल्या हिशोबाने आपण गाई माता म्हणतो, पण ते त्याच्याकडे फक्त पैसा म्हणून बघतात. आणि ज्या लोकांमुळे हे नुकसान होतं ते लोक जर बाजूला सरकले तर मग अटकाव करण्यासाठीच कोण नाही ना.
तर पोलिसांवर सुद्धा हल्ले झालेले आहेत, म्हणजे त्यांना भीती कसलीच नाही.
हो, झालेले आहेत. कशाचीच नाही आहे.
काय केलं पाहिजे का हे पूर्णपणे जुन्नर आपल्या शिवजन्मभूमीमधून तरी हे हद्दपार होईल?
जुन्नरमधून जर हद्दपार करायचं असेल तर कायदा पहिला कडक होणं गरजेचं आहे. ज्यांच्यावरती 2पेक्षा जास्त गुन्हे आहेत त्यांच्या हद्दपारी, तडीपारी किंवा जे काही कायदेशीर प्रक्रियेमध्ये बसेल ते पूर्ण केलं पाहिजे त्याच्यामध्ये.
पाठीमाग ते एक हे आलं होत्या IPS प्रशिक्षण घ्यायला आले होते, मोठी अशी कारवाई त्यांनी केली होती.
Dalal madam. हो, जवळजवळ 20 ते 22 कत्तलखाने त्यांनी उद्ध्वस्त केले होते.
काय त्यावेळी ते कसे कत्तलखाने होते, आलिशान होते, AC होतं असं आम्ही ऐकून होतो. कशी परिस्थिती होती तेव्हा?
विटांचं पूर्ण बांधकाम होतं, साईडनी पत्रा, जाळी वगैरे पूर्णतः, म्हणजे आपण जनावरं पाळण्यासाठी ज्या पद्धतीने गोठा बांधतो त्यापेक्षा आलिशान त्यांनी कत्तलीसाठी बांधून ठेवला होता. त्याच्यामध्ये आतमध्ये हुक, वजन काटे या सगळ्या गोष्टी मिळून आल्या. बऱ्याच ठिकाणी तर सत्तूर मिळाले होते.
एवढं मोठ्या प्रमाणात तिथं गोवंश हत्या होते माहित नव्हतं का तेव्हा?
माहीत होतं, कारवाई होत होत्या, पण उद्ध्वस्त कधी झालं नव्हतं. आणि त्यावेळेस पोलीस प्रशासनाने तो पुढाकार घेतला दलाल मॅडमने. त्यानंतर तो रिपोर्ट गेला, त्याच्यावर मग नगरपालिका आणि या सर्वांनी मिळून ते जवळजवळ 20 ते 22 कत्तलखाने उद्ध्वस्त केले.
ते झालं 2-3 वर्षापूर्वीची हकीकत. आता जुन्नर शहरामध्ये किती कत्तलखाने आहेत तुमच्या माहितीप्रमाणे?
2 ठिकाणी कत्तल होती अशी आम्हाला माहिती मिळाली आणि आता एवढ्यात कारवाई पण चालू होती दोन्ही ठिकाणी.
जुन्नर शहरात?
जुन्नर शहरात.
जुन्नर शहराच्या बाहेर तिकडं बादशाह तलाव वगैरे चालू आहे.
बादशाह तलावला एक चालू आहे. हो.
अजून
अजून सोमतवाडी साईडला एक चालू होता मध्ये, असं आम्हाला माहिती मिळाली होती.
आणि बेल्हे परिसरात काय परिस्थिती?
बेल्हे परिसरात तर आत्ता मागच्या महिन्यात 6 कारवाई झाल्यात. सर्रास गाई ही तिथं आणली जाते. बेल्ल्याचा बाजार आहे. बेल्ल्याचा बाजार हा जवळजवळ 100-150 वर्ष जुना आहे. त्यामुळं टोटल महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र तरी तिथं येतो आपल्याकडे गोवंश खरेदी आणि विक्री करायला. मग त्यांच्या नावाखाली कसंही स्वतःचा संधी साधूपणा करून घेतात. त्याच्यामध्ये एक आत्ता चाटे म्हणून एक व्यक्ती होता, त्याच्यावरती 3 वेळा कारवाई झालेली एकाच जागेवरती.
हिंदू व्यक्ती
हो.
त्यांनी काय करायची शेतकऱ्यांकडून?
शेतकऱ्यांकडून घ्यायचे किंवा त्याच्या जागेमध्ये स्टॉक होणार आणि तिथून पुढं तो नगरसारख्या ठिकाणी मग कत्तलीला पाठवलं जायचं.
समजा पोलीस आले तर म्हणायचं काही मी
हो, हे माझे स्वतःचे आणि मी पाळतोय.
असं किती हिंदू लोक याच्यामध्ये आहेत, मग याचं कारण काय?
पैसा.
गाईचं महत्व नाही, जातीचं महत्व नाही.
काहीच नाही. धर्म, जात, गाई हे काही घेणं देणं नाही. फक्त आम्हाला आमचा पैसा मिळतोय आणि आम्ही ती गाय कापणार.
मनस्ताप होत असेल ना तुम्हाला देखील हे असं बघून?
होतो ना मनस्ताप होतो. मग बऱ्याच वेळा हिंदूंना पण गुन्हे दाखल होतात. म्हणजे असं काही नाही आहे की फक्त हा कसाई आहे म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल होतो. जो गाईच्या विषयात चुकीच्या पद्धतीने भेटणार त्याच्यावरती गुन्हा दाखल होणार.
तर आपल्याकडे काही शेतकरी जनावर फक्त व्यवसाय म्हणून पाळतायत. जर्शी गाया वगैरे आहे, समजा दूध द्यायच्या बंद झाले तर खाटकाला विकायचं, म्हातारे झाल्यावर खाटकाला विकायचं, समजा नर जातीचं त्यांना हे झाले तर ते पण खाटकाला विकायचं. याबाबत तुम्ही काय करता? तुमची जी संघटना आहे त्याच्यावर कसं उपाययोजना करता?
आमचं सर्व शेतकऱ्यांना एक आव्हान असतं की गोवंश कमीत कमी चारा खाजेपर्यंत तुम्ही सांभाळा. तुम्हाला सांभाळता येत नसेल तर तो गोशाळेत सोडा. पण ते 3 दिवसाचं 4 दिवसाचं वासरू हे मोकळ्या ठिकाणी सोडलं जाणार, ते तडफडूनच मारणार. म्हणजे आपल्याकडे ही पद्धत आहे की आपण आपल्या दारात आलेल्या माणसाला पाणी पण रिकाम्या हाताने पाठवत नाही कधी. पाणी त्याला जेवण काही हे पाहतो. पण हा जनावर जर आपल्या मोका एक जीव आपल्या दारात तडफडतोय हे आपण मान्य करत असू तर त्या कसायांपेक्षा आपण चुकीचे ठरतोय. आणि जो शेतकरी हे करत असेल त्यांनी पण या गोष्टीचा विचार केला पाहिजे.
जुन्नरमध्ये ते प्रकार वाढत आहेत, फॉरेस्टमध्ये छोटी छोटी वासरं सोडून द्यायचं प्रमाण वाढतंय.
त्याच्यावरती त्यांनी एक चारा खाजेपर्यंत सांभाळावी. चारा खाण्याची सांभाळली की त्यानंतर एक गाडी पाहू आपण, त्या गाडीमध्ये समजा 10-15 वासरं तर आरामशीर जातात, कारण त्या वासराला जागा खूप बारीक लागते. तसं केलं तर ती गोशाळेत जातील, गोवंश पण वाचेल, कत्तल पण होणार नाही आणि शेतकऱ्याला त्याचं बाबा जास्त काही नुकसान नाही होणार. फक्त त्याचं एक नुकसान काय होतं त्याच्या हिशोबाने तो जे आम्हाला सांगतो शेतकरी की त्याला 10-12 दिवस आम्हाला त्याला दूध पाजावं लागतं. तर जी गाई आपल्याला 6-7 महिने दूध देते तिचं वासरू आपण जर 10 दिवस सांभाळू शकत नसेल तर त्या खाटकात आणि आपल्यात लय मोठा फरक राहणार नाही.
सगळ्यात मोठा खाटीक तोच असतो.
100%.
पण आता हे तुम्ही कार्य करताय, आरोप पण खूप होतात, काय कसं फेस करताय?
काम करत राहायचं. जर आरोपांकडे आपण लक्ष दिलं तर काम बंद होणार. म्हणजे याचा अर्थ त्यांना जे सिद्ध करायचं काय यांचं काम थांबलं पाहिजे, गोवंश कापला जाईल. तिकडे लक्ष देण्यापेक्षा आपली गाई वाचली पाहिजे ह्या एकाच गोष्टीकडे लक्ष द्यायचं. हे स्वामी आम्हाला वारंवार सांगत असतात.
अच्छा, आरोपाकडे लक्षच द्यायचं नाही, काय आरोप होईल?
द्यायचंच नाही, आरोपाकडे लक्ष द्यावा. जर मी चुकत असेल तर त्यावेळेस जे काही होईल ते सगळं भोगायला मी तयार आहे. त्यामुळे काही विषयच नाही घ्यायचा त्या गोष्टींचा. आरोप करणारा जो असतो त्याला गाई वाचावी हा त्याचा कधीच उद्देश नसतो. त्याचा उद्देश फक्त एकच, मी चर्चेत असावं. तर त्याला चर्चेत राहायचं असेल तर त्याने चर्चेत राहावं.
ठीक आहे. आता एक असा एक प्रश्न आहे का पोलिसांना ही खबरे मिळत नाही, कुठून कुठं बीप चालू आहे वगैरे काय, तुम्हाला कसं काय मिळतात? एक एक शोधाचा विषय.
बातमीदार असतात, बातमी दिली जाते,
खास बातमीदार असतात,
खास बातमीदार असतात.
पोलिसांपेक्षा तुमचा विश्वास.
त्यांना माहीत आता ते त्यांना असं वाटत असेल की बाबा ही कारवाई करतील म्हणून ते बातमी देतात.
तर त्यांच्या स्पर्धेतून हा असा प्रवास होतो का? समजा याचा धंदा मोठा आहे,
होऊ शकतो, होऊ शकतो, त्याबद्दल आपल्याला पूर्ण माहीत नसते ना.
त्याशी काही घेणं देणं नाही.
नाही, गाई वाचली पाहिजे एवढंच आपलं म्हणणं आहे.
तर ठीक आहे, हे होते शिवराज संगनाळे. हे जे स्वामी शिवशंकर स्वामी जे आहेत त्यांच्यासोबत गोरक्षणाचं काम करतायत. 15,000पेक्षा जनावरांनी वाचवलेले आहे. त्याच्यापेक्षा जास्त पटींनी त्यांचे जे आहेत शिवशंकर स्वामी त्यांनी केलेले आहे. यांच्यावर अनेकदा जीवघेणा हल्ला करण्याचा प्रयत्न झाला, बदनामी करण्याचा प्रयत्न झाला, परंतु हे कुठं डगमगले नाही आणि आपलं गोरक्षणाचं काम ते अजूनही नेटाने करतायत. आज ते आले होते आणि गोरक्षणाचं कामच घेऊन आले होते. काहीतरी बछडे नरजातीचे बछडे सोडून दिले होते फॉरेस्टमध्ये, तर ते त्यांनी आणले, पोलिसांनी त्यांना मदत केली आणि ते आता ते बछडे ते घेऊन जाण्यासाठी आलेले आहेत. जर माझी शेतकऱ्याला विनंती आहे, एखादं छोटी छोटी वासरं असतात तर गाईचं दूध त्यांना गरजेचं आहे. जोपर्यंत ते इतर जे खातील, घास खातील, चारा खातील, तोपर्यंत त्यांना जगवा. आणि समजा तुम्हाला वाटलं का हे परवडत नाही, ते यांच्यासारख्यांशी संपर्क साधा, हे तुमच्या ठिकाणी येऊन हे बछडे घेऊन जाऊ शकतात. किंवा ज्या गाया आहेत 10, 8-10 हजार रुपयासाठी विकू नका, ती आपली आई आहे व त्या दुधावर आपण जगलेलो आहे, याची कुठेतरी जाण राखा. आणि खाटकांपेक्षा हे शेतकरीच पापी आहेत असं होऊन देऊ नका, असं या ठिकाणी JUNNAR TIMESच्या वतीने देखील आवाहन करण्यात येत आहे. जर समजा कोणाला गाय परवडत नाही, दूध देत नाही, लोकांशी संपर्क साधा, ते तुमच्याजवळ येतील, तुमच्या गाईला ते योग्य ठिकाणी ते कुठून हलवता तुम्ही संघ, कुठं कुठं असे?
जर्सी गाय असेल तर आपण संगमनेरला पाठवतो आणि गावठी गाय असेल तर संगमनेर, भोसरी, कात्रज ज्या ठिकाणी गायीची व्यवस्था आहे, म्हणजे एखादा माणूसाने गाय दिली आपल्याला तर त्याला ती परत पाहायला मिळाली पाहिजे, या हिशोबाने आपण त्यांना पाठवतो.
अशा ठिकाणी करतात, त्यामुळं खूप चांगलं कार्य आहे.
सगळ्या गोशाळा आहेत.
तुम्ही बातमी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पाहत राहा JUNNAR TIMES, Narayangaon.